कधी असं वाटतं का की सगळं फक्त तुझ्याच नशिबात आहे, बाकी सगळे सुखात आहेत, हसत आहेत आणि तू तू रोज जगतोस पण हसणं विसरून गेलास. तू लढतोस पण कधी कधी हरल्यासारखं वाटतं. कधी वाटतं की थोडंसं विसावूया, पण आयुष्य परत एक नवं ओझं घेऊन येतं. काय चुकलं माझं असा प्रश्न मनात दगडासारखा बसतो, बरोबर ना? आणि मग दिवस जातात आणि रात्री उगवतात, पण हृदयात तेच, हे सगळं संपणार कधी? आज तुझ्यासाठी एक गोष्ट आहे. ही गोष्ट आहे अशा एका माणसाची, तो राजा होता, पण त्याला जे सोसावं लागलं ते ऐकलं तर तू म्हणशील, माझं दुःख खूप लहान वाटतं. ही गोष्ट आहे राजा हरिश्चंद्राची. एक असा राजा, त्याचं सगळं काही हिरावून घेतलं गेलं. त्याचं राज्य, घर, त्याचं धन, त्याचा मुलगा आणि शेवटी स्वतःचा अभिमान. पण तो एक गोष्ट तोही गमावला नाही, सत्य. आणि म्हणूनच ही गोष्ट आहे फक्त एका राजाची नाही, ही गोष्ट आहे तुझ्या संघर्षाची, तुझ्या लढ्याची, तुझ्या अश्रूची आणि तुझ्या हिमतीची. कारण जर राजा हरिश्चंद्र सगळं गमवूनही सत्यावर टिकू शकतो, तर तू सुद्धा अंधारातून पुन्हा उजेड शोधू शकतोस. तुझा प्रवास अजून थांबलेला नाही. ही गोष्ट ऐक आणि स्वतःमध्ये लपलेला राजा शोध. पण त्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण आमचा प्रत्येक व्हिडिओ थेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मदत होईल. हाय, हॅलो, नमस्ते, मी श्रद्धा. माझ्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. ही कथा तुमच्या जीवनाला नक्कीच दिशा देईल, म्हणून शेवटपर्यंत ही कथा नक्कीच पहा. पूर्वी भारतात एक राजा होऊन गेला, राजा हरिश्चंद्र. त्यांचं नाव आजही सत्यासाठी सर्वस्व गमावणारा राजा म्हणून घेतलं जातं. त्यांचं संपूर्ण आयुष्य म्हणजे एक धैर्य, त्याग आणि सत्यनिष्ठेचं जिवंत उदाहरण आहे. चला तर मग ऐकूया त्यांच्या जीवनाची ही अमरकथा. राजा हरिश्चंद्र हे अयोध्येच्या सूर्यवंशातील एक पराक्रमी, धर्मनिष्ठ आणि अत्यंत सत्यवादी राजा होते. त्यांच्या राज्यात प्रजा सुखी होती, न्याय व्यवस्थित चालत असे आणि कोणीही दुःखी नव्हता. ते फक्त एक गोष्ट ठाम मानायचे, सत्यासाठी जीव जाईल तरी चालेल, पण कधीही असत्य बोलणार नाही. एके दिवशी विश्वामित्र ऋषी त्यांनी हरिश्चंद्राची सत्यनिष्ठा तपासायचं ठरवलं. स्वप्नात येऊन त्यांनी राजाला विचारलं, तू मला आपलं सर्व काही दान देतोस का? राजा म्हणाले, हो देईन. ऋषींनी लगेच सकाळी उठून भेटून साक्षात विचारलं, राजा, तू मला सर्वस्व दान केलं आहेस, आता तुझं राज्य, वस्त्र, धन सर्व काही मला द्यावं लागेल.
राजा हरिश्चंद्रांनी क्षणभरही विचार न करता सर्व काही ऋषीच्या स्वाधीन केलं. ते त्यांच्या पत्नी तारामती आणि मुलगा रोहिदास यांच्यासह वनात निघून गेले. विश्वामित्रांनी म्हटलं, दान केलं आहेस पण दानावर दक्षिणा द्यावी लागेल. राजाकडे काहीच उरलं नव्हतं. तेव्हा ऋषींनी सांगितलं, दक्षिणा भरायची आहे म्हणून काशीला जाऊन काही कमव आणि दे. हरिश्चंद्र कुटुंबासह काशीला पोहोचले. सत्यासाठी दास्य स्वीकार. तेथे त्यांनी स्मशानभूमीत काम करायला डोंबाकडे स्वतःला विकलं. ते आता मृतदेहावर अंत्यसंस्कारासाठी कर घेणारे बनले. त्यांच्या पत्नी तारामतीने एका ब्राह्मणाच्या घरी काम करायला सुरुवात केली. एक दिवस दुर्दैवाने त्यांचा मुलगा रोहिदास सर्पदंशाने मृत झाला. तारामती त्यांचा मृतदेह घेऊन स्मशानात आली. त्यावेळी हरिश्चंद्र तिथेच होते, पण दारिद्र्य आणि जबाबदारीमुळे पत्नीच्या हातूनही अंत्यसंस्कारासाठी कर मागितला. ती म्हणाली, माझ्याजवळ काहीच नाही, फक्त माझं मंगळसूत्र आहे. राजाने अश्रूंनी डोळे भरून ते स्वीकारलं, कारण नियमांवर ठाम राहणं हेच त्याचं धर्म होतं. अंतिम परीक्षा आणि सत्य. ही सगळी गोष्ट पाहून देवतांचं हृदय हेलावलं. विश्वामित्र ऋषी देवांनाही घेऊन तेथे आले आणि म्हणाले, हरिश्चंद्रा, तू खरीच सत्याची मूर्ती आहेस. ही सगळी परीक्षा होती. त्यानंतर मृत रोहिदास पुन्हा जिवंत झाला, राज्य परत मिळालं. आकाशवाणी झाली, जगात हरिश्चंद्रासारखा राजा होणे नाही. हरिश्चंद्रांनी आपलं उर्वरित जीवन धर्मासाठी समर्पित केलं. त्यांच्या सत्यासाठी केलेल्या त्यागाची कथा आजही सत्यनिष्ठतेचा सर्वोच्च आदर्श मानली जाते. ह्यातून आपल्याला असं शिकण्यासारखं आहे, सत्य बोलल्याने संकट येतात, पण शेवटी विजय सत्याचाच होतो. नियम आणि कर्तव्यासाठी आपली सुखदुःख बाजूला ठेवायला शिकावं. मोठं होण्यासाठी त्याग, संयम आणि शुद्ध मन हवं. शेवटी एकच सुंदर विचार, राजा हरिश्चंद्र राजा नव्हते, फक्त तो चालते बोलते सत्य होते. अश्रू तुमच्या डोळ्यातही आहेत आणि अश्रू राजा हरिश्चंद्रांच्या डोळ्यातही होते, पण त्यांच्या हृदयात सत्याचा दीप सतत पेटलेला होता. तुम्ही आज संकटात आहेत, पण ही वेळ निघून जाईल. कधीच विसरू नका की अंधार कितीही गडद असला, पण दिवा जर पेटलेला असेल तर प्रकाश होतोच. तुम्हाला जिथे वाटतं की आता सगळं संपलं, तिथूनच खरा आयुष्याची सुरुवात होते. तुम्ही हरिश्चंद्र नाहीत, पण त्यांच्यासारखं सत्य, धैर्य आणि श्रद्धा तुमच्या आत नक्की आहे. म्हणूनच रडून घ्या, पण मग उठाच, कारण तुमची लढाई अजून संपलेली नाही. जे सत्यावर चालतात त्यांच्यासाठी आकाश सुद्धा झुकतं, हे विसरू नका. सत्य थोडं उशिरा जिंकतं, पण कायम जिंकतंच. म्हणून शिकणं कधी सोडू नका, लढणं कधी सोडू नका. विजय हा शेवटी तुमचाच होईल. कथा जर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच कळवा. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच एका कथेसोबत.